श्री स्वामी समर्थ मंडळी नमस्कार. अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Spicy tasty hotel style pav bhaji बनवणार आहोत. त्यासाठी मी ए दोन ते तीन बटाटे घेतलेले आहेत, असे सोलून व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. ते मी सगळे बटाटे खिसून घेणार आहे किसणीने. इथे मी फ्लावर घेतलेला आहे एक वाटी, त्यामध्ये एक वाटी मटार घातलेला आहे, तो त्याची भरड करून घेणार आहे मिक्सरमधून. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल छान कडकडलं की त्यात थोडंसं तूप टाकणार आहे. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर मी दोन चमचे तूप पण घेतलेलं आहे, ते पण तेलामध्ये मी ॲड करते. तर ही पावभाजी मी प्रेशर कुकर किंवा मॅशरचा वापर न करता बनवलेली आहे. संडेला आपल्याला घ घाई गडबडीच्या वेळेला आपण ही अशी पावभाजी बनवू शकतो. तर तेल तापलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मी जिरे टाकलेले आहेत. त्यात आता मी एक मोठ्या आकाराचे तीन कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, ते मी तेलामध्ये टाकत आहे. तर कांदा छान असा परतून घ्यायचा आपण गुलाबी रंगावर. तर जरा थोडासा कलर चेंज झाल्यावर मी सिमला मिरची घातलेली आहे. दोन मिडियम आकाराचे सिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याही का कांद्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा भाजत असतानाच बाकीच्या भाज्या पण आपण ह्यामध्ये थोड्या थोड्या ॲड करणार आहोत. आता मी एक मोठे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत. हे व्यवस्थित असं तेलामध्ये शिजवून घ्यायचं. तर व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. रेस्टॉरंटमध्ये जशी पावभाजी असते त्याच चवीची पण जरा वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. दोन गाजर घेतलेले आहेत मी किसून, तेही यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि एक अर्ध बीट घेतलेलं आहे. बीटामुळे पावभाजीला छान कलर येतो आणि लहान मुलं खात नसतात, त्यामुळे आपण ह्यामध्ये ॲड करू शकतो. तर फ्लॉवर आणि मटारची भरड पण मी ह्यामध्ये ॲड केलेली आहे. आता सगळ्या भाज्या मी व्यवस्थित अशा परतून घेणार आहे. परतून घेतल्यानंतर लगेच खिसल्यामुळे आणि बारीक मिक्सरला बारीक केल्यामुळे ते तेलामध्ये शिजून जातात. तर ह्यामध्ये मी कोल्हापुरी चटणी वापरलेली आहे. ह्यामध्ये धने जिरे पूड किंवा आलं लसूण पेस्ट वापरण्याची काही गरज नाही, कारण चटणीमध्ये ऑलरेडी सगळ्या सगळे पदार्थ आम्ही घालूनच तयार केलेले असते. आम्ही वर्षातून एकदाच चटणी बनवतो. जर कोणाला हवी असेल तर ऑर्डर करू शकता. तर पावभाजी मसाला मी घेतलेला आहे एक मोठे दोन चमचे, तोही ह्यामध्ये मी ॲड केलेला आहे. तर व्यवस्थित अशी ही पावभाजी मिक्स करून घ्यायची सगळे मसाले, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित असे लागले पाहिजेत. आणि आताच ही भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भाजी तर आत्ताच सॉफ्ट अशी झालेली आहे. तर मी दोन ग्लास गरम पाणी केलेलं आहे, तर त्यातलं एक मी एक ग्लास पाणी ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि थोडं नंतर थोडं पाणी ॲड करून ही भाजी शिजवून घेणार आहे. तर आता मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा ही भाजी व्यवस्थित अशी हलवू म्हणजे व्यवस्थित अशी परतून घेऊया, जेणेकरून सगळं मसाले वगैरे व्यवस्थित असे लागले पाहिजेत. तर रविवारी आपल्याला सुट्टी असते, पण आपल्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे करायचा कंटाळा आलेला असतो. प्रेशर कुकरला भाज्या लावा, शिजवा, मॅशरनं मॅश करा. तर अशा पद्धतीने झटकीपट आपण पावभाजी बनवू शकतो. आणि तुपामुळे पावभाजी जरा थोडीशी स म्हणजे सपक होते किंवा असं तिखटपणा त्याचा कमी होतो. तर तुपाचा वापर करा तुम्ही आणि घरच्या घरी घरातले जे साहित्य असतील त्याच साहित्यात आपण पावभाजीही बनवू शकतो. तर मी थोडं पाणी ॲड करून भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे प्लेट झाकून. पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे, एकजीव झालेली आहे. आपल्याला मॅशरचा वापर करायची गरज नाही. मॅशरचा वापर न करताच आपली भाजी अशी छान अशीच बनलेली आहे. पाहू शकता मी कोथिंबीर घातलेली आहे. तो व्हिडिओ माझा जरा मिस झालेला आहे. तर अशा प्रकारे आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. तर मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे पाव भाजण्यासाठी. त्यावर मी लोणी घातलेला आहे, होममेड लोणी आहे, बटर. मी बाहेरच्या बटरचा वापर जास्त करून करण्याचा प्रयत्न करत नाही, कारण लहान मुलं खातात. तर ह्यावर मी थोडीशी भाजी टाकते आणि ह्याच्यावर मी पाव भाजून घेते व्यवस्थित. तर लहान मुलांसाठी थोडीफार काळजी घ्यावीच लागते, त्यासाठी मी घरच्या घरी जेवढे पदार्थ जे घरच्या घरी जे काही मला शक्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर आपण पाव पाव व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजी ऑलरेडी मी प्लेटमध्ये काढलेली आहे. आता गार्निशिंगसाठी मी कांदा लिंबूचा वापर करणार आहे. अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झालेली आहे. धन्यवाद मंडळी, माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिला.